नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं घरगुती गप्पा यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान व सुखासमाधानीचा जाऊ दे हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा विषय आहे आपला रात
रात्री अंथरुणावर जप केल्याने काय होते?
व आपण रात्री नामस्मरण करून झोपावे किंवा नाही झोपावे याबद्दल सर्व माहिती बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता. रात्री अंथरुणावर पडून नमस्कार करावा का? तर बघा, मानवी जीवन हे एक गूढ रहस्य आहे आणि हा एक गूढ रहस्याचा प्रवास आहे मानवी जीवनाचा, ज्यात सुखाचे, दुःखाचे, आशेचे, निराशेचे अनेक टप्पे येत असतात. दिवसभरामध्ये आपण अनेक कामामध्ये व्यस्त असतो. आपण दिवसभर अनेक कामामध्ये व्यस्त असतो, धावपळ करतो. आपल्या मनावर, विचारांवर, भावनांवर आणि आपल्या मनावर विचारांचा, भावनांचा आणि जबाबदाऱ्याचा मोठा तणाव असतो. या सर्व जबाबदाऱ्यानंतर जेव्हा आपण रोज रात्री अंथरुणावर शांतपणे विसावतो तेव्हा तो एक एक क्षण आपल्या आत्म्याला परमेश्वराशी जोडतो. रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण आपल्याला परम शांती देते. त्यामुळे आपण रोज अंथरुणावर नामस्मरण हे करू शकतो. ना नामस्मरण करणे म्हणजे केवळ देवांचे नाव उच्चारणे उच्चारण करणे नव्हे, तर ते एक आध्यात्मिक ऊर्जा निर्माण करणारे असते. नाम उच्चारणामध्ये एक विशिष्ट कुंपण आणि ऊर्जा असते. जेव्हा आपण शांतपणे एकाग्र चिंतेने नाम घेतो तेव्हा त्या नामाची सकारात्मकता ऊर्जा आपल्या शरीरावर आणि मनाच्या प्रत्येक
आपल्या मनाच्या प्रत्येक कोपऱ्यावरती ऊर्जा निर्माण होते.
नामजप केल्याने एक वेगळेच व्हायब्रेशन आप आणि ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण होते. रात्री आपण झोपताना नामस्मरण केल्याने जेव्हा आपण शांतपणे एकाग्र चिंतेने नाम घेतो तेव्हा त्याचे नामाचे सकारात्मक ऊर्जा आपल्या शरीराच्या आणि मनाच्या प्रत्येक कोपऱ्यावर पोहोचते. दिवसभर साचलेली नकारात्मकता, तणाव आणि नको असलेले विचार या नामाच्या पवित्र कंपनामुळे हळूहळू दूर होऊ लागतात. रात्रीच्या वेळी जेव्हा बाहेरचं जग शांत होतं आणि आपल्या मनाची चंचलता ही कमी होते तेव्हा या नामजपाने आपल्या मनाला अधिक प्रभावीपणे कार्य करते. रात्री झोपताना पडून नामस्मरण केल्याने आपले शरीर हळूहळू स्थिर होते व त्यानंतर आपले मन हे ध्यान अवस्थेकडे वळू लागते आणि शांत अशी सकारात्मक स्वप्न पडतात. असे रात्री नामस्मरण केल्याने शांत झोप आणि सकारात्मक स्वप्न आपल्याला पडतात. अनेक लोकांना रात्री शांत झोप लागत नाही. विचारांचे काहूर, चिंता आणि भीती त्यांना स्वस्थ झोपू देत नाही. अशा वेळी अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे एक जादूच्या चमत्कारासारखेच प्रमाणे काम करते. हे एक जादुई चमत्कारी फायदे आहे. जेव्हा आपण डोळे मिटून देवांचे नाव घेऊ लागतो तेव्हा आपले मन हळुवारपणे बाह्य जगातून आतल्या जगात प्रवेश करते. नामस्मरणाच्या उच्चारणामुळे किंवा मनातल्या मनात केलेल्या जपामुळे मनाची भटकंती थांबते आणि स्थिरता येते. जसं एखादं लहान मूल आपल्या आईच्या कुशीत शांतपणे झोपी जाते, त्याचप्रमाणे आपलं मन परमेश्वराच्या नामाच्या श्रयाने शांत अनुभव घेतो आणि गाढ झोप लागते. आपले मन परमेश्वराच्या नामाच्या आश्रयाने शांतीचे अनुभव घेते आणि गोड शांत झोप लागते. त्याचप्रमाणे आपले मन परमेश्वराच्या नामाच्या आश्रयाने शांतीचे अनुभव घेते आणि गोड शांत झोप लागते. इतकेच नाही तर नामस्मरणाने आपली विचारांची दिशा सुद्धा बदलते. सकारात्मकता ना नामजपामुळे रात्रीची स्वप्न सुद्धा सकारात्मक आणि शांत असते. काही वेळा तर नामस्मरणाच्या गाढ अवस्थेत असताना परमेश्वराची कृपेने आपल्याला आध्यात्मिक संकेत किंवा काही गोष्टींचे आपल्याला मार्गदर्शन सुद्धा मिळू शकते, जे आपल्या जीवनातील समस्यावर उपाय दर्शवितात. त्यामुळे रात्री अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनाची शुद्धी करणारे असतात. कारण दिवसात आपण अनेक गोष्टी पाहतो, ऐकतो, बोलतो, ज्यामुळे आपले मन दूषित होते आणि त्यामुळे ही शुद्धीकरणाची वेळ रात्री असते. रात्री नामस्मरण केल्याने आपल्या मनावर साचलेले नकारात्मकता विचार, राग, दोष आणि चुकीच्या भावना हळूहळू दूर होतात. नामजपाने मन शुद्ध झाल्यावर शुद्ध, स्थिर आणि तेजस्वी होते. आपल्याला आपल्या जीवनातील चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव होते आणि आपण आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त होतो. हे नामस्मरण केल्यामुळे आपले मन शुद्ध झाल्यावर बुद्धी स्थिर आणि तेजस्वी होते. आपल्याला आपल्या जीवनातील चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव होते आणि आपण आत्मपरीक्षण करण्यासाठी प्रवृत्त करण्यास प्रवृत्त होतो. हे नामस्मरण आपल्याला मी कोण आहे या प्रभाचा शोध घेण्याची मदत करतो आणि आपण आत्मपरीक्षण करण्यास प्रवृत्त होतो. मी कोण आहे या प्रश्नांचा शोध घेण्यास मदत करते. त्यामुळे रात्रीची आध्यात्मिक दृष्टी, रात्री ही अशी वेळ आहे जेव्हा नकारात्मकता शक्ती अधिक सक्रिय होण्याची शक्यता असते. भीती, चिंता किंवा कोणत्याही प्रकारची नकारात्मकता ऊर्जा रात्रीच्या वेळी जास्त त्रास देऊ शकते. पण ज्या वेळेस आपण रात्रीच्या वेळेस विश्वासाने परमेश्वराचे नामस्मरण सुरू केले तर त्याच्या भोवती एक दिव्य संरक्षणाचे कवच तयार होते.
नामस्मरणाने परमेश्वर स्वतः आपल्या भक्ताच्या संरक्षणासाठी उभे राहतात. त्यामुळे जणू परमेश्वर स्वतः आपल्या भक्तांच्या रक्षणासाठी उभे राहतात. अंथरुणावर पडून नामस्मरण करणे हे परमेश्वराला पूर्णपणे शरण जाणे आहे. हे देवा, आता मी तुझ्या आश्रयात आहे असा भाव मनामध्ये निर्माण होतो आणि हाच भाव आपल्याला सर्व प्रकारच्या संकटापासून आणि नकारात्मक ऊर्जेपासून वाचवतो. यामुळे आपण निर्भय होतो आणि त्याला परमेश्वराचे अस्तित्व आणि कृपा अनुभवतो. यामुळे भक्त निर्भय होतो आणि त्याला परमेश्वराची अस्तित्वाची आणि कृपेची गहन अनुभूती होते. नामस्मरण हे अखंड व्हावे, म्हणजेच जे म्हणजेच ते श्वासागत चालत राहावे. दिवसभरात धावपळीमुळे हे शक्य होत नाही, पण रात्रीच्या अंथरुणावर पडून जेव्हा शरीर शांत होते तेव्हा आपले मन मन नामामध्ये अधिक रमून जाते. जेव्हा या शांत क्षणामध्ये केलेले नामस्मरण हे आपल्या अंतर्मनामध्ये खोलवर रुजते. परिणामी जेव्हा आपण झोपतो झोपत असतो तेव्हा सूक्ष्म स्वरूपात नामस्मरण सुरू राहते असे संत सांगतात. सकाळी उठल्यावर आपल्याला एक विशाल शांत आणि ऊर्जा जाणवते. जेव्हा आपण झोपेत असतो तेव्हा सूक्ष्म स्वरूपात नामस्मरण सुरू राहते असे संत सांगतात. सकाळी उठल्यावर आपल्याला एक विलक्षण शांत आणि ऊर्जा जाणवते. याचे कारण हे रात्रीच्या वेळी झालेले अखंड नामस्मरण असते. यामुळे आपले नामस्मरण हे केवळ रात्री पुरते मर्यादित न राहता ते दिवसभर आपल्या नामात ते दिवसभर आपल्या नकळत सुरू राहते. जर आपण रोज रात्री नामस्मरण केले तर श्वास घेताना आणि बाहेर सोडताना आपोआप सुरू झालेले अनुभव आपल्याला ते दिवसभर आपल्या कळत नकळत सुरू राहत्या. श्वास आत घेताना आणि बाहेर सोडताना नाम आपोआप सुरू झाल्याची अनुभूती येते. अशा प्रकारे अंथरुणावर पडून केलेले नामस्मरण हे अखंड नामस्मरणाचे हे सर्व चमत्कारी फायदे केवळ श्रद्धा आणि विश्वासावर आहे. कोणत्याही कर्मकांडापेक्षा देवावरील अढळ विश्वास महत्त्वाचा आहे. जर नामस्मरण करताना मनात शंका असेल तर त्याचे फळ पूर्णपणे मिळत नाही. पण जर एखाद्या व्यक्तीने पूर्णपणे समर्पण भावाने आणि प्रेमाने देवाचे नाव घेतले तर परमेश्वर त्याला निश्चितच अनुभव देतो. अंथरुणावर पडून नामस्मरण करताना आपले चित्त प्रेम आणि कृतज्ञतेने भरलेले असावे. दिवसभर परमेश्वराला आपल्याला केलेल्या कृतज्ञतेबद्दल त्याचे आभार मानावे. यामुळे आपले मन लगेच सकारात्मक होते. हा केवळ एक धार्मिक विधी नाही तर आपल्या आत्म्याला मिळणारा सर्वात मोठा आधार आहे. असे रात्री अंथरुणावर पडून नामस्मरण केल्याचे चमत्कारिक फायदे आहे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.